करणार आहे ही कमीच गॅसवरती करायची. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर आता वाजले आहेत सव्वा अकरा आणि माझं आवरलेलं आहे. तर आज आहे श्रियांचं बोरन्हाण आणि सोबतच हळदी कुंकाचा पण कार्यक्रम करायचा आहे. तर मग म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावा की आज मी काय काय करते ते. तर मग आता माझं आवरलेलं तर आहेच, परंतु काय करायचं आहे सकाळ सकाळ म्हणलं तिळगुळाचे लाडू करून घ्यावं, म्हणजे कसं संध्याकाळी द्यायला पण होतील आणि काहीतरी गोड पण होऊन जाईल. तर मग ते मी लाडू कसे करते त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर हे थोडंसं घरातलं पण चेंज केलेलं आहे. सोफा वगैरे इकडे ठेवलं आहे कारण की त्या भिंतीला डेकोरेशन वगैरे करायचं आहे. तर मग मी त्याचं सामान वगैरे सगळं सकाळीच काढून ठेवलं आहे आणि श्रेयांचं पण बरंचसं सामान सकाळीच काढून ठेवलं आहे. आता फक्त लाडू वगैरे करून घेऊ, मग दुपारी डेकोरेशनचं. तर काय करायचं, आपल्याला पतंग वगैरे बनवायचे आहेत, तर मग पाहू त्यासाठी काय काय लागते ते मी सामान रात्रीच आणून ठेवलं आहे आणि कसं करते काय ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्यासाठी आजचा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा. तर मग चला थोडंसं किचनमधलं आवरून घेते आणि रेसिपीचं जे जे सामान आहे ते सगळं काढून ठेवते आणि मग तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल आपल्या तिळाच्या लाडूची. तर नमस्कार सगळ्यांना. तर आता मी तुमच्यासोबत लाडूची रेसिपी शेअर करणार आहे तिळाच्या. तर मी त्यासाठी इथे तीळ घेतलेले आहेत, हे अर्धा किलो तीळ आहेत. सोबतच मी काय केलंय, शेंगदाणे छान भाजून त्याचं साल काढून थोडेसे मिक्सरमधून काढून घेतलेत, कारण की ते अर्धे अर्धे मला जास्त आवडत नाही. काय ती वरती नको येऊ. आणि त्यानंतर इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, थोडंसं अर्धा किलोला कमी आहे, जो एक पूर्ण हे येतो त्याची ढेप येते गुळाची, तर मग मी तेवढी घेतलेली आहे. श्रियांश वरती नाही यायचं. तर आता मी काय केलं, इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि मी हे जे तीळ आहेत तर हे छान तीळ मी मस्त भाजून घेणार आहे. म्हणजे काय होते, छान खरपूस असे भाजले ना तर त्या लाडूला चव पण छान येते. तर मग चला तीळ गरम करताना काय करायचं, जाड कढई असते ना ती घ्यायची, म्हणजे ती छान भाजले जातात. पातळ घेतल्यावरती ते मग करपतात आणि लाडूची टेस्ट पण बिघडते. काय गुळ खायचा आहे का तुला? फिर काय इथं बसायचंय का? तिथं चुपचाप उभं राहायचं साईडला. दिसलं ना? तर आता कढई छान गरम झालेली आहे, मी याच्यामध्ये ती टाकून घेते. मागे हो, मागे. हम्म
हसतलंय माझा हात छोटा आहे म्हणून.
हो.
हम्म.
तर मग चला, हे तीळ मी छान असे गरम करून घेते, छान असे खरपूस असे भाजून घेते.
मम्मा, मी दिसतोय का?
हो, दिसते. आणि आज काय करायचंय श्रेयांशचं?
लाडू.
तुझे लाडू. अरे तुझं संध्याकाळी काय करायचंय?
काय करायचंय?
संध्याकाळी
लाडू.
बोरन्हाण नाही, तुला आंघोळ नाही घालायची?
हम्म. मग आंघोळ झाल्यावर मग लाडू खायचा.
घालायची ना? ओके, चालेल.
हम्म. पहिला आंघोळ करायचा, मग लाडू खायचा.
हम्म.
मम्मा, हे दाखव तू कसं कापलंय ते दाखव पिण्यामध्ये.
हम्म, दाखवलंय. काय आहे ते?
काय गुण?
गूळ. हे काय आहे?
शेंगदाणे.
आणि हे काय आहे?
काय आहे?
तीळ.
ती ते तीस रुपये होत.
हम्म. हो, तीस रुपयाला होतं. हम्म. तुला बरंच माहिती आहे.
आणि मम्मा, छोटे गाडीला चिकट टेप बी बांधतात, मग ते नाही निघत.
हम्म. तर मग चला, आता कढई छान तापलेली आहे.
मम्मा,
मी गॅस मीडियम केलेला आहे आणि मीडियमवरतीच मी छान एक गरम करून घेते. जास्त फुल गॅसवरती नाही करत, कारण की मग ते वरतून वरतूनच जळतात, छान असे खरपूस भाजले जात नाही. मग लो टू मीडियम फ्लेम करायची आणि त्याच्यावरती छान असे गरम करून घ्यायचे. तर मग आता चार पाच मिनटं मी असंच लो गॅसवरती हलवत राहिली, कारण की काय होतं, सारखं हलवावं लागतं, नाहीतर मग खालचे हे होण्याची शक्यता असते करपण्याची. तर आपले ती छान मी मस्त फ्राय करून घेतले, छान असा खरपूस वास पण सुटलाय घरामध्ये. तर मग चला, आता हे मी असंच काढून घेते. मोठ्याच परातीमध्ये काढणार, कारण की ते आपल्याला थंड होऊन द्यायचे आहेत.
अरे मग फक्त इकडे काय आहे ते इकडे काम सगळं. हम्म. अरे मम्मा, भाजून ते. मम्मा, हे काय उलट नाही का हे असं सारखं ते काय आहे?
तर मग आता हे ती मी असेच थोडं थंड व्हायला ठेवते आणि याच्यामध्येच मी हे जे शेंगदाणे आहेत तर ते मिक्स करून घेणार. तर पहिले थोडे थंड होऊन देते आणि मग त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. तोपर्यंत हे साईडला थंड होईपर्यंत आपण पाक करून घेऊयात. नको. तर मग आता आपण पाक करणार आहोत. तर त्यासाठी मी काय केलं, इथे दोन चम्मच मी तूप यूज करणार आहे.
हम्म, तू
तुपाने काय होतं, छान स्मेल पण येतो आणि थोडंसं असं पॉलिश येते. आपले ज्या लाडू आहेत त्यांना छान अशी चमक येते.
हे बघ, हे बघ.
हो ना. तर मी लोच फ्लेम ठेवलेली आहे.
हा.
आता मी त्याच्यामध्ये काय करणार, हा गूळ ॲड करून घेणार.
ऊल. हम्म, म्हणजे गु.
गुळी नाही गुळ.
हो.
हम्म.
आणि ही जी आपण पूर्ण पाकची प्रोसेस करणार आहे ही कमीच गॅसवरती करायची, म्हणजे काय होतं आपला पाक छान होतो आणि लाडू पण असे कडक होत नाही.
हा.
तर चला आता बरेच दिवसातून मी पण लाडू करते, पहिले केलेले परंतु काय आम्ही थोडेसेच करायचो, तर आज आता सगळ्यांना देण्यासाठी करायचे, त्याच्यामुळे मग मी अर्धा किलोचं घेतले. दोन्ही अर्धा अर्धा म्हणजे एक किलोचे होऊन जाते.
आणि मम्मा तुम्हाला एक देणार लाडू
हम्म.
मी हनुमान झाल्यावर
झाले की मग हो झाले की मग टेस्ट करायला तुलाच देणार,
आणि सगळ्यांना माझ्या फ्रेंड्सला
तुझ्या फ्रेंडला पण द्यायचे.
माझ्या फ्रेंड्ससाठी हनुमान कडून आले
तुझ्या फ्रेंडला बघ आता संध्याकाळी सगळं खाऊ भेटणार.
आणि मला एक खाऊ भेटणार.
हम्म.
हम्म.
तर मग चला हे असंच लो फ्लेमवरती मी हलवत हलवत छान पाक करून घेते आणि तुम्हाला दाखवेल पाक झाल्यावर. तर हा पाक मी पूर्ण असा लो फ्लेमवरतीच केलेला आहे आणि छान तुम्ही ते पाण्यामध्ये टाकून पण चेक करू शकता. थोडीशी गोळी आली की समजायचं पाक रेडी आहे. तर मग चला आता आपला पाक इथे रेडी आहे, आपण पुढची प्रोसेस करूया. मी तेच गॅस बंद करते. तर मग मी या तिळामध्ये शेंगदाणे ॲड करून घेते. तीळ आपले छान थंड झाले, ते छान असं मिक्स करते.
मग आता मी आता थंड वापर
आता मी हे सगळं जे मिश्रण आहे ते याच पाकामध्ये ॲड करणार आहे.
मला थंड
हलवता येईल का सगळं ह्याच्यात बसेल का? आणि हे मी सगळं आता असं मिक्स करून घेते.
मम्मा सांगते
हम्म. कढई छोटी पडली ना त्याच्या
कसली
हे आपली
छोटी हम्म. भेटी माना पूछेगा दे दे चिया तेरे पालक.
करून घेते,
हम्म.
म्हणजे काय मला व्यवस्थित ते हलवायला येईल.
हा
तर मग चला आता ते त्याच्यामध्ये येत नव्हतं म्हणून मी याच्यामध्ये ट्रान्सफर केलं. आणि हे छान एकजीव करण्यासाठी मी काय केलं, हातामध्ये कॅरीबॅग घातली, कारण की हे खूप गरम आहे. या कॅरीबॅगमधून पण पूर्ण असं गरम लागतंय. मग मी छान असं हे एकजीव करून घेते आणि छोटे छोटे लाडू बांधून घेते. काय
दाखवते मग सगळ्या खाईन.
हम्म.
हा थोडं ठेवून ह्याच्यात, मग तू असं परत गोल गोल गोल, परत गोल गोल गोल.
हम्म. हा, बस बस. तर मग चला हे छान असं एकजीव झालेलं आहे. आता मी याचे काय करणार, छोटे छोटे लाडू बांधून घेते.
मम्मा हे बघ, माझ्या हातात तर कागदच नाही.
हो, तर हे काय करायचं, थोडं गरम, श्रेयांश बडबड बंद कर, थोडंसं गरम गरम आहे ना तोपर्यंत फक्त असे नॉर्मल वळून घ्यायचे.
परत एकदा कागद बांधले.
मग तुम्हाला आकार वगैरे द्यायचा असला तर ते पुन्हा थोड्या वेळाने आकार देता येतो. फक्त काय होतं, हे गरम गरममध्येच करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित असे होऊन जातं. तर मग मी असे नॉर्मल करून घेते आणि मग छान बाइंडिंग वगैरे करून छान आकार वगैरे देईन त्यांना, स्ट्रक्चर वगैरे. तर आधी स्टार्टिंगला हे असे छोटे छोटे करून घेते. काय तर फायनली ते आपले लाडू लाडू रेडी झालेले आहेत. तर हे छोटे छोटे बांधून घ्यायचे आहेत, अजून उरलंय आता ते थोडंसं गरम करून मग पुन्हा त्याचे थोडेसे मोठे मोठे बांधून घेते. तर तीस ते पस्तीस बायका आहेत, तर मग मी पन्नास लाडू इथे केलेले आहेत. आणि श्रेयांश, आवडले का तुला?
हम्म.
हां, खायचं तुला?
पहिले तिला भाजायचं मग खायचं.
हो.
हम्म, भाजायचं.
तर आता श्रेयांश तुम्हाला खाऊन दाखवेल.
अरे पहिले भाजायचं.
आता काय भाजायचं, हे रेडी आहे, असंच खायचं.
नाही
खाऊन बघ बरं कसा लागतोय. तर तुम्ही पाहू शकता एकदम मऊ आणि खुसखुशीत असे लाडू झालेले आहेत आपले. आणि मी काय केलं, हे बांधताना कॅरी बॅगमध्ये बांधले, म्हणजे काय होतं हे हाताला जास्त चिपकत नाही आणि लाडूची बाइंडिंग वगैरे पटकन होऊन जाते. तर मग चला आता हे आपले लाडू रेडी झालेले आहेत. खरं तर हे काम कालचंच होतं, परंतु मी काल जरा कंटाळा केला त्याच्यामुळे मग हे काम आजवर गेलं. हो नाही, माझ्या केसांना नको, तुझा हात चिकट आहे ना.
नाही.
तर मग चला आता हे ठेवते असंच. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे डेकोरेशनचं आहे तर त्याच्यामध्ये पतंग वगैरे बनवायचे आहेत. तर मग ते जे पतंग आहेत तर मग ते दुपारीच बनवून घेते. आणि माझी साडी वगैरे काढून ठेवले. श्रेयांशचं पण, श्रेयांशचे दागिने आहेत तर ते थोडेसे मला रिपेअर करायचे आहेत, कारण की मी यावर्षी पण लास्ट इयरचेच यूज करणार आहे. तर थोडेसे खराब झालेत, तीळ वगैरे पडलेत, तर ते तीळ पण चिकटवते. तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर मग चला लाडूची रेसिपी तुम्ही कशी बनवता, याच पद्धतीने बनवता का नाही, आणि जर या पद्धतीने नसेल बनवत तर या पद्धतीने नक्की बनवून पहा, तुमचे लाडू नक्कीच खुसखुशीत होणार आणि छान सॉफ्ट पण होणार. तर मग चला आता हे बाकीचं काम करून घेते आणि मग तुमच्यासोबत शेअर करेलच डेकोरेशनचं आम्ही काय काय करतोय ते, हो ना.
हम्म.
तर नमस्कार सगळ्यांना. तर मग लाडू वगैरे करून झाले आणि आता म्हणलं थोडंसं डेकोरेशनचं करावं, कारण की मग दोन वाजता श्रेयांशला पण झोपी लावू, म्हणजे संध्याकाळी त्याचा पण मूड चांगला राहील. आता तो तर काय मी डेकोरेशन करत असताना झोपणार नाही आहे. मग जेवण वगैरे करून दोन वाजता आम्ही झोपून घेऊ. तर ह्या भिंतीला आम्ही डेकोरेशन करणार आहे. थांबा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर मग तुम्ही पाहू शकता या भिंतीला आम्ही डेकोरेशन करणार आहे. तर इथं आहे हा आर्टिस्ट आणि इथे त्यांनी केलेले हे आर्ट्स आहे. घरातल्या सगळ्या भिंती अशाच झालेल्या आहेत, त्याच्यामुळे काय आता विषय नाही आहे. हे मला बोलतात की तू श्रेयांशला ओरडत का नाही करतो म्हणून, परंतु मी त्याला पहिले खूप ओरडायचे आणि परंतु कसं आता मुलं लहान आहेत त्याच्यामुळे ते करणारच. आणि आता त्यांनी नाही करायचं तर दुसरं तरी कोण करणार. मग म्हणलं जाऊ द्या, एकदा कलर देऊ त्याला, थोडंसं समजायला लागल्यावरती. हो ना. आणि श्रेयांश याच्यावरती बसणार आहे. कसा बसणार आहे तू संध्याकाळी? व्यवस्थित मागे सरकून बसून दाखव. आणि तर बघा श्रेयांश असं बसणार आहे, हो ना. आणि तर मग या साईडला आम्ही सोफा वगैरे मग या साईडला केले, कारण की कसं होतं या भिंतीला डेकोरेशन केले ना तर हे मागचं सगळं येतं टी व्ही वगैरे. तर मग म्हणलं आणि या पण भिंतीला श्रेयांशने तेच केले, घरातल्या सगळ्या भिंतीला श्रेयांशने हे केलेलंच आहे, हो ना. आणि मग हे डेकोरेशनचं थोडंसं सामान वगैरे मला आठवलं की आहे आपल्याकडे, मग हे काढून ठेवलं आहे. तर मग तर मग चला आता पतंग वगैरे बनवून घेते. मी दोन टिंटेड पेपर आणून ठेवलेत, दोनच आणले, जास्त नको, कारण की मागच्या वेळेस खूप सगळे बनवलेले आणि मग ते नंतर काही वर्षभर तर काही राहत नाहीत, कारण की श्रेयांश खेळायला घेऊन खराब करून टाकतो. मग यावेळेस मी दोनच टिंटेड पेपर आणलेत, त्याचे बारके बारके पण होतील थोडेसे, दोन मेन मोठे करते आणि हे साईडला हे झुरमुळ्या वगैरे लावून टाकणार. छोटंसं साधं सिम्पलसं डेकोरेशन करणार आहे. आणि मग पुढे जे मुरमुरे वगैरे आहे, बोरं असतात, छोटे छोटे बिस्किट वगैरे असतात, चॉकलेट असतात, तर ते सगळं आणलं आहे. मेन म्हणजे बोरं आणि हेच असतं, परंतु आता कसं लहान मुलं येणार मग त्यांची आवड म्हणून मग गोळ्या बिस्किट वगैरे ते आणलं आहे.
मम्मा कुठे चॉकलेट बिस्किट कुठे?
ते संध्या ते संध्याकाळी आणायचं.
हम्म हम्म.
तर ते ऑलरेडी आणून ठेवलं आहे, परंतु श्रेयांशला दाखवलेलं नाही आहे म्हणून त्याला सांगितलं की संध्याकाळी आणायचं आहे. तर मग चला आता पतंग वगैरे बनवून घेते आणि आता बनवून ठेवते, म्हणजे संध्याकाळी काय होईल, इझी पडेल पुढचं डेकोरेशन वगैरे करायला. तर मग चला कसा पतंग बनवते ते पण तुमच्यासोबत शेअर करते. साधं सिम्पल बनवणार आहे, जास्त पण काय डेकोरेट करणार नाही. ठेवलंय हे बघा, मी काल दोन ब्लॅक आणि रेड कलरमधलं कॉम्बिनेशन छान वाटतं.
मम्मा, तू एरोप्लेन बनवतीये?
एरोप्लेन बनवून देऊ. तर श्रेयांशला मी आधी आत्ताच एक एरोप्लेन बनवून दिलं. तो तो काय करतो, गॅलरीमध्ये जातो आणि उडवतो, ते बरोबर खाली जातो. आणि हा ब्लॅक पेपरचा याने कालच कट केला, हो ना, डांबीज बेबी. तर मग चला पहिले त्याला एक एरोप्लेन बनवून देते, म्हणजे तो.
मम्मा, मम्मा, मी बाहेर नाही टाकणार, इथंच खेळणार.
हो आम्ही पण खूप काल मला वाटतं काल परवापासूनच एरोप्लेन बनवते, खूप दिवसापासून, खूप दिवसापासून नाही, खूप दिवसातून.
आणि मम्मा, हेलिकॉप्टरचं ते उडवायचं, ते गोल गोल करायचं, ते मी बनवू.
हो
हम्म.
केलं? दे, मी उघडतो, मी उघडतो.
साधे सिंपल आपले हे बनवणार आहेत पतंग. तर त्याच्यासाठी पहिले आपल्याला काय करावं लागेल, हे स्क्वेअरमध्ये कट करून घ्यावं लागेल.
अरे बाबा, नको करू.
तर मग चला हे मी स्क्वेअरमध्ये छान असं कट करून घेते. लहान मुलं सांभाळायची म्हणजे काय काय करावं लागतं बघा. तर मग तुम्ही पाहू शकता मी याचं एक हे कट केलंय. तर हे आपण असं धरणार आणि याला इथे रेड कलरचं उरलं तर मग मी खाली इथे लावेल आणि इथे एखादं स्माइलीचं वगैरे चित्र काढेल. तर मग जास्त काही नाही करणार, एवढंच करणार. तर मग तुम्ही पाहू शकता फायनली हे आमचे दोन काईट बनून झालेले आहेत. तर हे थोडंसं परंतु याला चिपकवलं ना तर ते होऊन जाईल. आणि मग चिपकवल्यानंतरच मी त्याच्यावरती ते स्माइलची वगैरे डिझाईन काढेल थोडीशी. आता हे शोधावं लागते स्केच पेन. आणि मग नंतर त्याचं जे थोडंसं उरलेलं तर मग म्हणलं कशाला वेस्ट जाऊन द्यायचं, मग मी हे छोटे छोटे तीनच झाले, तर मग हे छोटे छोटे तीन काईट बनवले मग मी त्याचे. तर मग चला आता हे सगळं बनवलेलं आहे. आता हे मी संध्याकाळी चिपकवून श्रेयांशला पण जेवण झोपी लावते आणि मला सगळ्या ज्या लेडीज आहेत तर त्यांना आमंत्रण द्यायला जावं लागेल, हे मला आता आठवलं. तर मग चला आता हे आमंत्रण वगैरे द्यायला जाते आणि हे नंतर आल्यावरती चिपकून श्रेयांशचे दागिने ते पण मग थोडंसंच ते जास्त नाही झालं, मी काल थोडंसं केलं होतं, तर मग ते थोडेसेच त्याला हे चिपकवायचे राहिले, तर तेवढं पण चिपकून मग आल्यावरती. आणि मग चला हा आजचा हा व्हिडिओ आहे तर तो मी इथंच एंड करते, कारण की पुढं कंटिन्यू केलं ना तर तो खूप मोठा होईल. ॲक्च्युली हा कालच बनवायला पाहिजे होता, परंतु ठीक आहे. तर मग चला याच नोटवरती मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. इथून पुढचा व्हिडिओ तो मी कंटिन्यू करेल, तर तो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर मग हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि डेकोरेशन वगैरे तर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. लाडूची रेसिपी कशी वाटली ते पण आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, अपने अपने चैनल को सबस्क्राइब करा. तोपर्यंत बाय.
चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.
आणि श्रेयांच्या वर्णनचा पुढचा व्हिडिओ नक्की बघा.